नमस्कार मित्रांनो, आज मी माझा वैयक्तिक अनुभव सांगणार आहे जो तुम्हाला खूप उपयोगी पडेल, खास करून जर तुम्ही Hadapsar ESIS dispensary शोधत असाल तर. तर झालं असं, मी ESIS dispensary शोधण्यासाठी निघालो. जुना पत्ता होता बडगे बिल्डिंग, सर्वे नंबर 2 162, गाडी तळ, हडपसर, पुणे. पिनकोड नंबर होता 411028. मी हडपसरमध्ये फिरलो, मग गाडीच्या परिसरात गेलो, पण मला तिथे ESIS dispensary काही केला सापडलीच नाही. मग मी ESICच्या टोल फ्री नंबरवर फोन केला आणि त्यांच्याकडनं अपडेट झालेला पत्ता विचारला. पण आश्चर्य म्हणजे त्यांनी सांगितलं, आमच्याकडे हाच पत्ता आहे. तेव्हा मला खरंच कळेना आता पुढे काय करावं. मग मी माझ्या एका मित्राला फोन केला, तो हडपसरमध्येच राहतो. मी त्याला सांगितलं की गुगल मॅपवर शोधून पत्ता बघ, डिस्पेन्सरी कुठं आहे. मग त्याने जो पत्ता शोधून दिला तो असा होता: Suman Heights, Gopalpatti, Manjari Road, Serum इन्स्टिट्यूटच्या नवीन गेटपासून 100 मीटर पुढे, मांजरी, हडपसर, सर्वज्ञ मेडिकलच्या वरच्या मजल्या, पुणे. आणि पिनकोड नंबर आहे 412307. तर दोन्ही पिनकोडमध्ये अंतर आहे. आणि जेव्हा मी तिथे गेलो तेव्हा मला समजलं की हेच खरे ESIS हडपसरचे नवीन ठिकाण आहे. तिथे स्पष्ट लिहिलेलं होतं ESIS दवाखाना हडपसर. आणि हो, डिस्पेन्सरीची वेळ आहे सकाळी 8 ते रात्री 8. तर मित्रांनो, जर तुम्ही ESIS dispensary Hadapsar शोधत असाल तर कृपया जुन्या पत्त्यावर जाऊ नका. तो पत्ता आता बदललेला आहे आणि गोंधळ होतो. योग्य पत्ता खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे, तिथे जा, वेळ वाचवा आणि थेट सेवा घ्या. जर हाच अनुभव तुमच्यासोबत झाला असेल किंवा ही माहिती तुमच्या ओळखीच्या कोणालाही उपयोगी पडू शकते तर जरूर शेअर करा. धन्यवाद.